म्हसळा तालुक्यातील संदेरी गावातील शिमगा उत्सवात ग्रामदेवतेची पालखी पारंपरिक पद्धतीने नाचवत मंदिरात दाखल. संदेरी गावातील देवीच्या दोन पालख्या एकत्र आल्यानंतर रंगला अभूतपूर्व भेटीचा सोहळा. संदेरी गावातील पालखी नव्वद वर्षाच्या आजीने नाचवून दाखवून दिली सर्वांना देवीच्या श्रद्धेची ताकद व केली सर्वांची मती गुंग. झंझावात न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी महेंद्र विचारे, रायगड. झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.